देशाला ऊर्जा सक्षम बनविण्यासाठी ऊर्जा मंत्रालयाने हाती घेतलेल्या प्रकल्पाला मूर्त रूप येऊ लागले आहे. पनवेल तालुक्यात जवळपास 13 किलोमीटर लांबीच्या उच्च वीज वाहक तारा टाकण्याचे काम मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आले आहे. यामुळे मुंबई महानगर प्रदेशात तब्बल 2000 मेगावॅट अतिरिक्त वीज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. वीज वाहक तारा व टॉवर टाकताना स्थानिक शेतकऱ्यांना समाधानकारक मोबदला दिल्याने त्यांच्यात आनंदाचे वातावरण पाहायला मिळते. तर विशेष उल्लेखनीय म्हणजे प्रकल्पासाठी संपादित जमिनी या शेतकऱ्यांच्याच मालकीच्या राहणार आहेत. चला पाहुयात काही समाधानी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
माझी या प्रकल्पासाठी साधारणतः 13 गुंठ इतके क्षेत्र बाधित झालेलं असून आता ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी असं वाटत होतं की या प्रोजेक्टपासून आम्हाला काहीतरी शेतकऱ्यांना नुकसान होईल, परंतु हा प्रोजेक्ट उभा राहिल्यानंतर शेतकऱ्यांना मोबदला तर त्याला मिळालेलाच आहे. परंतु आता तुम्ही पाहू शकता की मी आज भात शेतीमध्ये भात पिकवून साधारणतः माझा भात देखील काढून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी नांगरणी करून पुढे मी भाजीपाल्याचा जो काही माझ्या असेल प्रकल्प त्या संदर्भात देखील आपण पाहू शकतो की कशा प्रकारे ते टावर आहेत आणि टावरच्या खाली ज्या वरती ज्या तारा आहेत आणि त्या तारांखाली मी ते आता फळभाजी लावणार आहे. सातत्याने ज्यावेळी संघर्ष झाला असं वाटत होतं की ते काय होणार नाही, होईल किंवा नाही, परंतु आता असं वाटतं की खरोखरच काहीतरी देशाच्या प्रगतीपथासाठी आणि आधुनिकीकरणाच्या आणि तांत्रिक गोष्टीच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर पुढे जायचं असेल तर असे प्रकल्प होत असताना शेतकऱ्यांचा देखील त्या प्रामुख्याने विचार केला जातो आणि या प्रकल्पातून खरोखरच सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे असे मी जाहीर सांगू इच्छितो. धन्यवाद.
मला सांगा, या ठिकाणी विद्युत प्रवाह सुरू झालेला आहे, तर तो सुरू झाल्यानंतर आपल्याला काही त्रास, व्हायब्रेशन असं जाणवतं का?
नाही, आतापर्यंत तुम्ही जसं सांगता की 2 महिने हा प्रकल्प विद्युत सुरू झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा कुठल्याही प्रकारच्या, आता इथे आपण पाहू शकता की गुरंढोरं चरतात, शेल्या देखील इथं चरत आहेत, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही. आता इथे आपण पाहू शकता की कशा प्रकारे शेतकऱ्यांचं इथे येणं जाणं असतं सातत्याने.
मिळालेल्या मोबदल्याबद्दल आपण समाधानी आहात का?
समाधानी. सुरुवातीला मी जसं आपल्याला सांगितलं की सुरुवातीला असं वाटत होतं की आम्हाला कुठेतरी फसवणूक केली जाईल, परंतु आता मात्र शेतकऱ्यांना एक चांगली उमेद मिळाली आणि चांगल्या शेतकऱ्यांना इथे मोबदला मिळाला आहे.
सुरुवातीला आम्हाला साहेब असं वाटलं होतं की हा प्रकल्प झाल्याने आमची एक आर्थिक हानी होईल, पण आता जसा तुमचा प्रोजेक्ट तयार झाला त्याच्याबद्दल आम्हाला आता असं वाटतं की हा प्रकल्प हा सर्वांसाठी चांगलाच आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची आम्हाला हानी होत नाही आणि झाली पण नाही.
जो मोबदला मिळालाय तो समाधानकारक मिळाला का?
हा साहेब, जो मोबदला शेतकरी मिळाला तो समाधानकारक. आम्ही जी अपेक्षा केली होती आम्हाला मिळाली आहे.
आणि ही अपेक्षा मिळाल्यानंतर या जमिनीचा सातबाऱ्यात काही बदल झाला का, की तो आजही तुमच्या नावावर आहे?
आजही साहेब आमच्याच नावावर आहे तो.
ह्या प्रकल्पामध्ये एक अशी आणखीन सोय आहे की जरी तुमच्या जमिनीवरून तारा गेल्या असल्या तरी या ठिकाणी तुम्ही ती जमिनीचा लागवडीसाठी वापर करू शकता, तर ते तुमच्या बाबतीत होत आहे का?
हा साहेब, होत आहे. आम्ही शेतकरी असल्या कारणाने त्या जागेचा आम्ही पुरेपूर फायदा घेऊन पिकं काढत आहोत.
आता आपण कशा स्वरूपाची लागवड केली आहे?
आता भात शेती झाली, याच्या पुढील लागवडी सगळ्या भाजीपाला, वेगवेगळ्या पद्धती भाजीपाला आम्ही लावून ते पिकं घेणार आहोत.
ही पिकं घेताना या तारांचा वगैरे तुम्हाला काही त्रास होतोय का?
या तारांचा साहेब कुठल्याही प्रकारचा त्रास आम्हाला झालेला नाही आणि आतापर्यंत पण आता जाणवलं पण नाही का ही लाईन चार्ज झाली आहे. चार्ज झाल्यावर सुद्धा आम्हाला असं जाणवलं नाही की ह्या लाईनमध्ये त्रास आहे म्हणून याच्या पुढं होणार नाही असं आम्हाला वाटतं.
या प्रकल्पासाठी ज्या टॉवरची जी उंची वगैरे घेतली आहे ती समाधानकारक घेतली आहे का असं तुम्हाला वाटतं का?
हा साहेब, उंची तर समाधानकारक आहे. उंची समाधानकारक आहे, त्याच्यामुळे काही आम्हाला टेन्शन नाही.
मी रुपेश काळूराम मुलवेकर आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये माझी 26 गुंठा जमीन गेली आणि त्या जमीन गेल्यामुळे मला जो काही मोबदला मिळाला त्याबद्दल मी समाधानकारक आहे आणि ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले होते त्यांचा पण मी आभारी आहे.
या प्रकल्पासाठी जी टॉवरची उंची किंवा ज्या उंचीवर तारा आहेत ते समाधानकारक आहे का?
हा, ओके आहेत, काय नो प्रॉब्लेम आहे. कारण जसं पहिला जो आवाज वगैरे यायचा त्या आता ज्या टाकलेल्या आहेत याचा काही एवढा काही त्रास वाटत नाही आणि जी शेती वगैरे लावत होतो आता पुढे आम्हाला ती लावायला पण भेटणार आहे.
या प्रकल्पासाठी जी जमीन गेली त्याचा उतारा तुमच्याच नावावर आहे का?
हो, हा, तर आमच्याच वडिलांच्याच नावावर होता, पण आता याच्यानंतर आम्ही 3 भाऊ आहेत, त्यांच्या नावावर आमचा तिघांचा समाधानकारक सगळ्यांचा एकत्रपणे व्यवस्थित पार पडलाय आणि ज्यांनी कुणी काही केलं त्यांचं पण आम्ही मनापासून आभारी आहेत.
माझी या प्रकल्पासाठी 11 गुंठ जागा गेलेली आहे, त्याचा मोबदला मला समाधानकारक मिळाला आहे.
भोईर साहेब, या प्रकल्पासाठी जे टॉवर आणि तारा ज्या उंचीवर घेतल्या त्या उंचीबद्दल आपण समाधानकारी आहात का?
समाधानकारक आहे.
या तारांखाली आपण काही लागवड करू शकता का?
लागवड करू शकतो.
आत्ता कुठली लागवड करताय आपण?
मी आता वांगे आणि दुधीची लागवड केलेली आहे.
ही लागवड करताना तुम्हाला काही भीती, धोका वगैरे वाटला का?
काहीच वाटलं ना. आता जे आता तारा त्या आपल्या चालू केलेल्या आहेत असं वाटलंच ना चालू केले म्हणून.
आणि ह्यासाठी जी जमीन गेली तिचा उतारा आजही तुमच्या नावावरतीच आहे का?
माझ्या नावावरच आहे.
काय काय नाव आहे उतार्यावरती आपल्या?
प्रभाकर शिवराम भोईर, शेवंताबाई हजारे, माझ्या आईचं नाव आहे, आधी दोन बहिणी आहेत त्यांचं नाव आहे.
एकंदरीत या प्रकल्पाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहेत.